नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त ना? तर मी आज बनवणार आहे नाश्त्याला मेथीचे धपाटे, पराठा, थेपला. तर वेगवेगळ्या भागातले वेगवेगळी नावे आणि एकच पदार्थ. तर आमच्या इकडे ह्याला म्हणतात धपाटे. तर मस्तपैकी असे सगळे पिठं घेतले, त्यामध्ये मेथी टाकली, हळद, मीठ, तिखट सर्व टाकून एकजीव करून घट्टसर असं पीठ मळून घेणार आहे. जास्तही घट्ट नाही, थोडंसं सैलसर. आता गरमागरम धपाटे बनवणार होते मी आज, म्हणलं चला. तर कसं ना, आता मेथीचं सीझन पण संपत आलं, त्याच्यामुळं उन्हाळ्यात जास्त काही मेथी नसते त्याच्यामुळे. आणि बरेच दिवस झालं मेथीचे काही मी धपाटे केलेच नव्हते, त्याच्यामुळे म्हणलं चला आज बनवूया. तर इथं ना स्वराजला काय आज टिफिनचंही टेन्शन होतं, कारण तो स्कूलला जाणार नव्हता आणि आज ना मला जायचं होतं बाहेर, तर एक महत्त्वाचं काम होतं त्याच्यामुळे. तर इथं आता धपाटे करून घेते आणि मस्तपैकी असा हा आता गरमागरम सगळेजण आम्ही नाश्ता करतो, दही धपाटे. तर खूप छान लागतात दही धपाटे, लोणचं, जसं आवडेल तसं ज्यांना प्रत्येकाला. तर स्वराजचं काम होतं ना, आधार कार्डचं काम होतं, आधार कार्ड अपडेट करायचं होतं, त्याच्यामुळं आज त्याला ना सु स्कूलची सुट्टी घेतली मी. टीचरांनी विचारलं, कारण कसं ना स्कूलमध्येच आधार कार्ड त्यांनी सांगितलं टीचरनी, त्याच्यामुळं आणि थोडासा नावाचा प्रॉब्लेम झाला आहे त्यामुळे. आता इतके दिवस तर ते आधार कार्ड चाललं, पण आता इथून पुढं चालत नाही त्याच्यामुळे. तर आता तिथं गेले मी आधार सेंटरला, तर घरापासून एक दहा पंधरा मिनटं अंतरावर होतं, त्याच्यामुळे मग दोघांना घेऊन गेले मी. तर दुपारी बारा वाजले होते, खूप उशीर झाला होता. आणि सकाळी दहा ते पाच वाजेपर्यंत ते आधार सेंटर चालू राहतं, पण आता कसं घरातले कामं वगैरे सगळे आवरून जायचं म्हटल्यानंतर उशीर होतो. आणि viraj पण झोपला होता, त्याच्यामुळे वेळ गेला. तरी पण भांडे वगैरे सगळे तसेच ठेवले, कपडे तेवढे धुवून आले आणि स्वयंपाकही तसाच राहिला आहे. एक एके दिवशी काय होतं काय माहिती, कितीही पटकन म्हणजे पटपटपट कामं करायला जाऊ नका, पा कामं संपतच नाहीत. तर चला ठीक आहे, आता दररोजची कामं असतात, जे महत्त्वाचं असतं ते कामं ते अगोदर करायलाच पाहिजे ना. तर आता हे स्वराजचं आधार कार्डचं ना बरेच दिवस चाल झालं ना चाललं होतं, कुठेच होत नव्हतं. पण आता एक ठिकाणी मला एका मैत्रिणीनं ॲड्रेस सांगितला, त्याच्यामुळे आता मी इथं आले आहे. बघूया आता इथंही होतं आहे का नाही आहे. तर आले आता इथं मी. तर गर्दी तर बरीच दिसत होती आणि पुढचं काय मी पूर्ण असं शूट घेतलं नाही आहे त्याच्यामुळे. तर इथं विचारलं मी त्यांना, पण ते काय बोलले आता अगोदर अपडेट करायला लागेल, कारण कसं ना पाच वर्षाला अपडेट करावं लागतं मुलांचं आधार कार्ड प्रत्येकाचं. तर ते मी काय अपडेट केलं नव्हतं, तर ते आता दादा बोलले की अगोदर अपडेट करायला लागेल आणि नंतर मग जे काही तुमचा प्रॉब्लेम असेल नावाचा तो नंतर दुरुस्त करावा लागेल. म्हणलं ठीक आहे चला जाऊ द्या. तर आता ना अपडेट करायला टाकलं त्यांनी आणि नंतर आता पंधरा दिवसांनी या म्हणले, मग नंतर आपण चेंज करून घ्या. आणि शाळेतून तर इतकी घाई लागली ना, तुम्ही आधार कार्ड द्या, आधार कार्ड द्या.
तर चला आता पंधरा दिवसांनी अजून एक चक्कर तिथं मारायच लागणार मला. तर इथं घरी आले आणि स्वयंपाकाची तयारी केली, कारण कसं ना नाश्ता वगैरे करून गेलो होतो, स्वयंपाक तसाच राहिला होता. तर आता इथं बनवणार आहे पटकन अशी हरभऱ्याची भाजी, गरगट्टा हरभऱ्याची भाजी. तर खूप छान लागते ही भाजी. तर हरभऱ्याची भाजी, ज्वारीची भाकरी आणि मुलांना आल्या आल्या अगोदर कुकर लावलं पटकन वरण भाताचं. कसं ना उशीर झाला होता, आता दोन अडीच वाजले होते मला घरी यायला, तिथं वेळ गेला खूप, त्याच्यामुळे गर्दी होती. तर आजचा असा हा दिवस ना एक एक दिवस ना असा वैताग येतो, कंटाळा येतो, पण काय करणार आता. तर कसा वाटला आजचा हा छोटासा ब्लॉग? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.